आरामात आरामात, थांब थांब थांब.
चलो चलो, थांब थांब थांब, हळू घे, हळू घे,
चाबी सटकला.
दाबून घे, दाबून घे मयूर.
काय काय नाही होत, काय नाही होत.
अरे काय नाही, महादेव अशाच जागेवर जाते.
हा काय नाही होत, चला.
चल भाऊ चल,
अरे याचीच मजा आहे, काय नाही होत.
स्ट्रगल नाही करू.
चलो हॅलो हॅलो चलो. आ- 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 आरामात चालवशील तर म- ऐ- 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 ऐ.
ठीक आहे ठीक आहे, थांब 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 थांब, काय नाही. मित्रांनो, आम्ही घाटेश्वर मंदिरात आलो होतो. तिथे भरपूर प्रमाणात पाऊस सुरू आहे आणि तुम्ही बघू शकता, मी दाखवतो तुम्हाला रोड आमचा, की या रोडवर आम्ही पडलेलो होतो. आणि आमच्याकडे आत्ता जस्ट न्यू घेतलेली गाडी आहे, म्हणजे इथे खूप स्लिपरी आहे, तर प्रत्येक गाड्या पडत आहे. बघा, ताई पण हळूहळू येत आहे. तर त्याच्यामुळे गाडी पडलेली होती आमची. आणि आमच्याकडे एफ झेड एक्स गाडी आहे आणि एफ झेड एक्स गाडी पडल्यानंतर आमचा सगळ्यात पहिले स्टँड तुटला, गेअर वाकडा झालेला होता, ठीक आहे, पण आणि स्प्रिंग वगैरे सगळं तुटलेलं होतं. तर त्याच्यानंतर सेन्सर पण तुटलेला आहे, गाडी फक्त सुरू होत होती.
सेन्सर
तर यात आम्ही एक म्हणजे असं टेक्नॉलॉजी म्हणता येईल किंवा काही, आता सगळ्यांनाच माहीत असलेली गोष्ट, तुम्ही पण हेच करा कधी काही झालं तर. तर आम्ही फक्त सेन्सर तोडलेला आहे आणि ते दोन वायर जोडलेले होते असे, ठीक आहे, बस दोन वायर जोडलेले आहेत आणि गाडी सुरू झालेली आहे.
बायपास केलं.
आता गाडी समोर पण चाललेली आहे. त्या दादांनी मदत केली आपल्याला, ए आर के रेस्टॉरंट म्हणून त्यांनी, आणि दादांचीच गाडी आहे. आता बघू काय काय क्लेम होते काय नाही. तर अशा प्रकारे आमचे लागलेले होते आणि भरपूर प्रमाणात पाऊस सुरू आहे.